नमस्कार, Bulettin13वर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी आहे बांगलादेशी संदर्भातली. आज बांगलादेशी नाशिक पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या मालेगावात कारवाईनंतर आता नाशिकमध्ये घुसखोरी केलेल्या बांगलादेशींवर कारवाई करण्यात आली आहे. शहरातील आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक बांधकाम स्थळावर मजुरांमध्ये मिसळून सुमारे 8 इसम बांधकाम करत होते. याबाबतची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. नाशिकमध्ये गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती शाखेच्या पोलीस अधिकारी अंमलदारांनी वेषांतर करत या ठिकाणी सापळा रचला. 8 बांगलादेशींना ताब्यात घेतले. दरम्यान त्यांच्याकडून आधार कार्ड, पॅन कार्डसारखे भारतीय कागदपत्रांसह बांगलादेशी स्मार्ट कार्ड देखील जप्त करण्यात आले आहे. नाशिक शहर पोलीस देखील अलर्ट झाले असून ओळख लपवून शहरामध्ये कुठे मोलमजुरीचे काम करत बांगलादेशींचे वास्तव्य आहे का याबाबत शोध घेण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले होते. या आदेशानुसार गुन्हे शाखेकडून तपास केला जात होता. दरम्यान मध्यवर्ती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांना आडगाव पोलीस ठाण्यातील हद्दीतील एका बांधकाम स्थळावर काही संशयित इसम मजूर काम करीत असताना दिसले. बांगलादेशी असल्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. दरम्यान त्यानुसार त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अचल मुदगल यांना कळविले. त्यांनी गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना माहिती देऊन सूक्ष्म नियोजन केले. 4 दिवसात या बांधकाम स्थळावर पोलिसांनी वाच ठेवून संशयितांना जाळ्यात घेतले. त्यांच्याविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात परकीय नागरिक कायदा व बनावट कागदपत्रे बनवून त्याद्वारे फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bulettin13 न्यूजसाठी ब्युरो नाशिक, विलास कांबळे.
एका ठिकाणी लेबरला ज्या वेळेला लोक येतात तर त्यावेळेला त्यांचे लेबर कॅम्प असतात. तर ह्यामध्ये लेबर कॅम्पमध्ये त्यांची घरं असतात. त्यामध्ये सर्वच प्रकारचे लोक, जसे 600 लोक एकत्र आहेत, त्यामध्ये 50 लोक एकत्र असतात, कधी कधी 600 लोक पण एकत्र ते, कारण एकत्र अरेंजमेंट्स त्यांची केली जाते. तर अशा प्रकारच्या अरेंजमेंट्स, कॉमन अरेंजमेंट्समध्येच हे लोक राहत होते. कारण हे खूप वेळ आपल्याकडे जसे काही जणांचे जे 7 जण आहेत त्यांचे 1 महिना 2 महिना अशा प्रकारचं वास्तव्य या ठिकाणी आहे. तर आत्तापर्यंत यांनी ह्या लेबर कॅम्प्समध्ये वास्तव्य केल्याचं आपल्याकडे निष्पन्न होत आहे.
तर मागच्या काही दिवसांपासून
त्या काही दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत, त्याचबरोबर ज्या काही केसेस इतर जिल्ह्यांमध्ये झालेल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर एक संपूर्ण अलर्ट महाराष्ट्र पोलीसमध्ये बांगलादेशी, अवैध बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध आहे. माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे तसे इन्स्ट्रक्शन्स आणि ऑर्डर्स आहेत आणि त्याच त्याच मोहिमेअंतर्गत जी पूर्ण महाराष्ट्रात मोहीम चालू आहे त्याच्यामध्येच नाशिक शहर पोलिसांनी ही कारवाई आम्ही केलेली आहे.
कामगार आयुक्त कार्यालय.
आम्हाला आत्तापर्यंत जी इन्फॉर्मेशन्स आणि ज्या कागदपत्र मिळालेली आहेत तर त्यावर हा तपास आम्ही पुढे नेत आहोत आणि लेबर डिपार्टमेंटमध्ये किंवा इतर कुठल्याही विभागाचे त्यांच्याकडे कागदपत्र आहेत काय आणि असले तर ते कसे निघाले याबाबत आम्ही सखोल चौकशी करण्यात येईल.
आता सर, हे जे डॉक्युमेंट
याच्यामधले आता मी नाशिक शहरापुरतं बोलू इच्छितो, इतर बाहेरच्या कुठल्या जागेचं नाव घेणं संयुक्तिक होणार नाही. पण आत्तापर्यंत ते जे डॉक्युमेंट्सवरचे जे ॲड्रेस वगैरे ते नाशिकमधले नाही आहेत. पण मला वाटतं आपण हे तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याच्यावर आपण आता कुठल्याही इतर जिल्ह्याचा किंवा इतर जागेचं नाव घेणं योग्य होणार नाही. आपल्या जी कारवाई केलेली आहे ती आपण त्या लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
सर, पण हे कागदपत्र
त्यांनी काढलेले आहेत ते काय, आता जो इसम आहे जो 12 वर्षापासून या ठिकाणी राहतोय तर त्याचे डॉक्युमेंट जुने आहेत. बाकी जे दोन जे आत्ता सध्या आलेले आहेत तर त्यांचे नवीन स्वरूपात काढलेले आहेत आणि त्याचा कधी त्यांनी काढला, कोणाच्या रिकमेंडेशनवर काढला किंवा त्याच्यामध्ये प्रोसिजर फॉलो झालेली होती का, तर ह्या प्रकारचा तपास चालू आहे.
त्यांच्यासोबत काही महिला.
जे लोक पकडलेले आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला हे 8 इसम आहेत. आणखीन त्याच्यामध्ये कोण आहे का ह्या 600 जणांमध्ये किंवा इतर कुठेही शहरामध्ये याचा अधिक तपास आपण करत आहोत.
सर, आता एक मोठी
केस झालेली आहे आपल्याला, ही गुप्त माहितीद्वारा आपल्याला झालेली आहे, पण हा एक वेकअप कॉल आहे आपल्यासाठी, this is a wake up call. त्यामुळे अशा प्रकारचे जे सर्व कुठे कुठे काम करणारे इसम आहेत आणि त्यांना एम्प्लॉय करणारे कॉन्ट्रॅक्टर्स असतील किंवा इतर कोणी व्यावसायिक असतील तर त्यांना आपण विश्वासात घेऊन त्याचबरोबर हे सर्व जे लोक काम करतायत नाशिक शहरामध्ये तर त्यांच्या चेकिंगची मोहीम नाशिक शहर पोलीस राबवणार आहे.
ज्या कन्स्ट्रक्शन साईटवरती हे लोक सापडून
ते आता आपण इंडिव्हिज्युअल लोकांची नावं घेणं संयुक्तिक होणार नाही, पण आडगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ही केस झालेली आहे आणि ह्याचा तपास आम्ही आडगाव पोलीस स्टेशनचे सिनियर PI जे की ATSला आपल्याकडे इन्चार्ज होते आणि ATS करून आलेले आहेत, त्यामुळे आम्ही हा तपास त्यांच्याकडे दिलेला आहे. आणि माझी आपल्याला विनंती राहील की माझ्या मागे उभे असलेली ही सर्व मंडळी जी आहेत, म्हणजे माळी साहेब आहेत, नंतर हे जे आपले काही अंमलदार आहेत, तर ते सर्वजण त्यांनी खूप ही केस वर्कआउट केलेली आहे. तर आपण त्यांनाही जरा आपण विचारावं, त्यांचीही आपण जरा बाईट घ्यावे आणि त्यांनी केलेल्या कामाला जर आपण आपल्या माध्यमातून प्रोत्साहन दिलं तर मला वाटतं आणखीन अशा खूप कारवाया होतील.
सांगा जरा त्यांची फॅमिली पण आहे का बरोबर?
त्यांच्या ह्या कामगिरीबद्दल त्यांना प्रोत्साहनपर आपल्यातर्फे काय दिल्या जाणार आहे?
त्यांच्या ना त्यांचे पोरं बाळ पण आहे का? फॅमिली वाले आहे का? हां.
पडले, त्या फॅमिलीसहित आहे की एकटे होते?
हो हो हो, अरे ते कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, त्यांना प्रोत्साहनपर.
हां.
पण मला वाटतं आपण आता जे API माळी ज्यांनी ही इन्फॉर्मेशन मिळालेली आणि डेव्हलप केलेली आहे, प्रत्येकजण आपला लोकांसाठी या.
बहुत मोठी बाईट झाली. 8-9 मिनिटची बाईट झाली.